Hello, hi, good morning. कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करते. स्वामीचरणी प्रार्थना. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर आज आहे गुरुवार आणि आज बुद्ध पौर्णिमा आहे, वैशाख पौर्णिमा आहे आणि पौर्णिमा असल्याकारणाने मला करायचं आहे आज सत्यनारायण आणि त्यासाठी चालू आहे गडबड. सकाळी सकाळी करून दिलेला आहे टिफिन, कारण संध्याकाळी करायची आहे पूजेची तयारी, सगळं करायचं आहे, स्वच्छ भांडे करायची आहे, तोरण करायचं आहे, सगळं तयारी करायची आहे मला एकटीनेच. म्हणून मी सुरुवातीला सकाळी सकाळी टिफिन करून घेतला, सकाळी सगळी तयारी करून घेतली आणि मग आज गुरुवार असल्याने हळदीचं लेपनसुद्धा करून घेतलं, नंतर तोरणसुद्धा करून घेतलं, कारण आज माझा पहिला पौर्णिमेचा सत्यनारायण आहे आणि घरातल्या घरात करणार होते, तरी पण मला प्रसन्न वाटावं म्हणून मी ही सगळी तयारी केलेली आहे. आणि मला तूप हवं होतं प्रसादाच्या नैवेद्यासाठी, पण मला जे तूप असतं ते उष्ट करायला नको होतं, म्हणून मी पटकन तूप बनवलं. आणि हे जे तूप आहे ते झटपट होणार आहे, इन्स्टंट होणार आहे. प्रत्येकाला लोणी काढायला नाही आवडत, बराच वेळ जातो, हात भरतात, भांडी भरतात, मग त्यात मग काय करायचं, लोणी घ्यायचं, सरळ कढईत टाकायचं आणि गॅसवर ठेवून द्यायचं, कंटिन्यू हलवत राहायचं. हलवल्यानंतर छान असं एक विड्याचं पान टाकायचं आणि जे तुमची साय आहे ती लालबुंद होईल, खालची बेरी तयार होईल आणि त्याच्यामध्ये जी झाली की तिला न हलवता त्याच्यामध्ये पाण्याचा शिंपका मारायचा आणि नंतर झाकण ठेवून बंद करायचा. हॅलो, हाय, कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. स्वामी महाराज तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करते. स्वामी चरणी प्रार्थना. तर हे जे टॉप आहे हे मीशोवरून मी मागवलेलं आहे आणि हे ऑनलाईन आहे. मी याचा सुद्धा व्हिडिओ केलेला आहे, जर तुम्ही तो पाहिला नसेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन तो पाहू शकता, मी अपलोड केलेला आहे. तर आज आहे गुरुवार आणि आज आहे पौर्णिमा, वैशाख पौर्णिमा आहे आणि मी आजपासून सत्यनारायण करायला सुरुवात करणार आहे. आणि हा जो सत्यनारायण आहे हा दर महिन्याच्या पौर्णिमेला करत असतात आणि मी आजपासून सुरुवात करणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आणि पूजाविधी मी कशा प्रकारे केलेली आहे हे संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओमार्फत पाहायला मिळेल. आणि आता सकाळची सगळी कामं झालेली आहे, सकाळचा टिफिन झालेला आहे, हळदीचं लेपन झालेलं आहे, कारण आज गुरुवार होता. घरं वगैरे सगळे पुसूनसुद्धा झालेले आहेत आणि नैवेद्यासाठी तूप बनवायचं होतं, ते तूप आता मी बनवणार आहे. आज तूप एकदम शॉर्टकट बनवणार आहे, कारण की तेवढा वेळ नाही आहे. सहज 2 मिनिटात होणारं हे तूप आहे, म्हणजे 2 मिनटं लागतात त्याला, पण व्हायला वेळ लागतो. अशा प्रकारे जे तूप आहे ते आज मी बनवणार आहे आणि संपूर्ण जे तयारी आहे ते करून ठेवायची आहे, कारण की आज संध्याकाळपर्यंत 7 वाजताचा मुहूर्त आहे. संध्याकाळच्या 7 वाजेच्या आत पूजा व्हायला हवी, म्हणून 2 तासाच्या आत ही पूजा होते मला असं वाटते. लवकर ही पूजा होते, कारण आज माझा पहिला अनुभव आहे आणि ते किती वेळात होते हे मी तुम्हाला सुद्धा सांगणार आहे. आता आंब्याच्या झाडाची जे डहाळे आहे ते तोडून घेते आणि विड्याचे पान आहे ते तर मी कुंडीतच लावलेले आहे दरवाजासमोर, ते सुद्धा घरीच आहे, त्याच्यामुळे बाहेरून आणायची आवश्यकता नाही. आज संपूर्ण जो व्हिडिओ आहे तुम्हाला सविस्तर पाहायला मिळेल. चला तर मग जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करते आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
व्हिडिओ कंटिन्यू करते.
आपलं बऱ्यापैकी एवढं तूप निघालेलं आहे आणि 2 भांड्यामध्ये निघालेलं होतं. मी एका भांड्यातलं वापरत आहे. आता मला शिरा करायचा आहे, तो सव्वा वाटीचा आहे आणि प्रसादाचा जो शिरा असतो तो सव्वा वाटीचाच करायचा असतो, सव्वा किलोचा करायचा असतो. इथे सव्वा किलोचा जास्त होईल म्हणून मी सव्वा वाटीचा करत आहे. एक वाटी आणि त्यावर थोडंसं शिल्लक असं घेतलेलं आहे प्रमाण. आता तूप टाकून दिलेलं आहे आणि तूप टाकल्यानंतर छान असा रवंग खमंग भाजून घेणार आहे. लाल बुंद तर नाही करणार आहे, छान असा खमंग भाजून घेणार आहे. आणि दूध घेतलेलं आहे, दुधामध्ये साखर टाकलेली आहे आणि साखर आणि दूध उकळून घेणार आहे. उकळल्यानंतर बदाम आणि काजू रव्यामध्येच टाकून ते भाजून घेणार आहे, जेणेकरून ते क्रिस्प आणि छान लागतील, म्हणजे त्याच्यामध्ये तुपाचा सुद्धा फ्लेवर उतरेल. आता छान भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये टाकणार आहे दूध, जे आपण बॉईल केलेलं साखर टाकून बॉईल करायला ठेवलेलं होतं ते दूध टाकणार आहोत आणि नंतर ते हलवून घेणार आहोत. अशा प्रकारे जर तुम्ही प्रसादाचा शिरा केला तर तुमचा शिरा हा उत्तम छान आणि लसलशीत होईल. या प्रकारे तुम्ही नक्की करून पहा. मला थोडीशी साखर कमी वाटत होती म्हणून मी साखर टाकली, कारण की शिऱ्याचा जेव्हा कलर व्हाईट दिसतो ना तेव्हा कळून जायचं की शिऱ्यामध्ये थोडीशी साखर कमी झालेली आहे, म्हणून मी अगदी थोडीशी साखर याच्यामध्ये साखर टाकलेली आहे आणि 2 चमचे तूप टाकून हलवून घेऊन त्यावर आता काजू बदाम टाकणार आहे, थोडीशी विलायची पावडर टाकणार आहे आणि हलवून घेऊन छान असं झाकण ठेवून देणार आहे, जेणेकरून छान अशी वाफ येईल आणि वाफ आल्यानंतर आपला जो प्रसादाचा शिरा आहे तो परफेक्ट होईल आणि छान लसलशीत होईल. बघू शकता तुम्ही किती छान असा आपला प्रसादाचा शिरा आहे तो तयार झालेला आहे. त्याच्यावर झाकण ठेवून देईल आणि वाफ येऊ देईल. आता संपूर्ण घरं जे आहे 2 रूम पुसून झालेल्या होत्या, ही रूम पुसायची बाकी होती म्हणून ही रूम पुसून घेतली आणि जे सत्यनारायणसाठी लागणारं जे साहित्य होतं चौरंगपाट ते सुद्धा पुसून घेतलेले होते. तांदूळ गहू काढून ठेवलेले होते, पानंसुद्धा विड्याची काढून ठेवलेली होती, आंब्याची पाने तोडून ठेवलेली होती, विड्याची पानेसुद्धा काढून घेतलेली होती. हे जे होतं सर्व साहित्य घरात जवळ आणि घरामध्येच होतं, त्यामुळे जास्त मला लांबून आणावं लागलेलं नाही आहे. सगळी भांडीसुद्धा धुवून घासून वाळवून घेतलेली होती, जेणेकरून त्याला डाग पडणार नाही. आंब्याचे जे डहाळे आहे ते लावायचे कसे म्हणून एक DIY केला, सहज मनात आला म्हणून केला. चिकटपट्टी घेतली आणि ती चौरंगाला चिपकून घेतली आणि त्याच्यामध्ये डहाळे लावले. असं जर तुम्ही कधी केला तर तुमचा डहाळा हा पक्का बसेल आणि हे तुम्ही करून पहा. हे तर मी फर्स्ट टाईम माझ्या आयडियाने केलेलं आहे आणि मला याचा उपयोगच झाला आहे. तुम्हाला जर सुद्धा असं करायचं असेल तर तुम्ही नक्की करू शकता, तुम्ही फायद्यातच राहाल. तुम्ही बघू शकता किती छान असं चिकटपट्टीने चिटकलेलं आहे. देवाच्या सत्यनारायणाची पूजा करण्यासाठी खाली रांगोळी काढून घेतली छोटीशी, जेणेकरून चौरंग त्यावर ठेवून पूजा करायला सुरुवात करेल.
संपूर्ण तयारी झालेली आहे पूजेची. आता प्रसाद वगैरे भाजून पण झालेला आहे, प्रसाद वगैरे भाजून झालेला आहे आणि पूजेचं सगळं सामानसुद्धा काढून ठेवलेलं आहे. आता मी तयारी करेल आणि तयारी केली की सत्यनारायणच्या पूजेला सुरुवात करेल. आधी मांडणी करून घेतल्यानंतर आरामात पूजा करेल. चला तर मग जास्त उशीर न करता तयारी करून भेटते.
मी छान अशी तयार झालेली आहे. चला तर मग आता पूजेला सुरुवात करते.
छान अशी पिंक कलरची साडी मी वेअर केलेली आहे आणि आता पूजेला सुरुवात करणार आहे. चौरंग मांडून घेतलेला आहे, डहाळीसुद्धा लावून दिलेले आहे आणि आता चौरंगावर टाकणार आहे व्हाईट कपडा. माझ्याकडे व्हाईट रुमाल होता म्हणून मी व्हाईट रुमाल इथे वापरलेला आहे. नेक्स्ट टाईम मला छान असा रुमाल आणून त्याला लेस लावून तयार करायची आहे, पण माझ्याकडे आता हा जो होता तोच मी इथे वापरलेला आहे. आणि विशेष म्हणजे हा जो रुमाल आहे तो कोरा आहे. आता पोथीमध्ये जी मांडणी दिलेली आहे त्याच प्रकारे मी इथे पूजा मांडून घेणार आहे. ही जी पोथी आहे ही केंद्रातून मी आणलेली आहे आणि याची किंमत 33 रुपये आहे. आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे ते गहू टाकून घेते. गहू टाकल्यानंतर जो तांब्या आहे तो तांब्यासुद्धा त्यावर ठेवून दिलेला आहे. हळद आणि कुंकाने त्याला पाची बोटांनी कुंकू लावून दिलेला आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकते. पाणी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये टाकणार आहे 1 रुपया. 1 रुपयाचं नाणं टाकल्यानंतर इथे मी आंब्याची पाने याच्यामध्ये टाकणार आहे, कारण माझ्याकडे विड्याची पाने होती पण ती बऱ्यापैकी फ्रेश नव्हती, चांगली नव्हती आणि थोडीशी खिडकी होती म्हणून मी इथे वापरलेली नाही आहे. आणि इथे मी आता गोपाळकृष्ण जो आहे तो ठेवून देणार आहे. इथे तामण घेतलेलं आहे, तामणामध्ये तांदूळ टाकलेले आहे आणि तामणामध्ये तांदूळ टाकल्यानंतर आता इथे गोपाळकृष्ण ठेवलेला आहे. गोपाळकृष्ण ठेवल्यानंतर दोन दोन विड्याच्या पानाचा जोड घेतलेला आहे. एकूण असे 6 विड्याची पाने घेतलेले आहे. प्रत्येकी ठिकाणी उजव्या साईडला जर पाहाल तर इथे गणपती आहे, मधल्या साईडला कुलदेवता आणि कुलदेवतेच्या शेजारी आहे वरुण देवता. अशा प्रकारे सुपारी आपण मांडून घेतलेली आहे. आणि मी सुपारी मांडल्यानंतर सर्वप्रथम स्वतःला हळदी कुंकू लावून घेतलं. हळदी कुंकू लावल्यानंतर जो तांब्या ठेवलेला आहे त्या तांब्यामध्ये हळद, कुंकू, चंदन आणि अक्षदा, फुलं, धूप, दीप आणि खडीसाखरेचा नैवेद्य दाखवून दिलेला आहे आणि एक तुळशीचं पान ठेवलेलं आहे. अशा प्रकारे जी कळसाची पूजा आहे ती इथे केलेली आहे. कळसाची पूजा केल्यानंतर मग ज्या इथे सुपाऱ्या ठेवलेल्या होत्या सर्वप्रथम त्याची पूजा केली, गणपतीची पूजा केली, कुलदेवतेची पूजा केली आणि नंतर वरुण देवताची केली. त्यालासुद्धा आपल्याला धूप, दीप, हळद, कुंकू आणि खडीसाखरेची प्रत्येक वाटी आपल्याला ठेवून द्यायची आहे आणि त्यावर एक एक तुळशीचं पान ठेवून पाणी फिरवायचं आहे आणि मंत्र म्हणायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला धूप दीप दाखवून आपल्याला कृष्णासाठी आता प्रसादाचा शिरा ठेवायचा आहे. त्या अगोदर आपल्याला पाटावर पाण्याचा चौरस काढायचा आहे आणि चौरस काढल्यानंतर त्यावर ठेवायचं आहे प्रसादाचं भांडं. प्रसादाचं भांडं ठेवून आपल्याला पाणी फिरवायचं आहे, तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि मंत्र बोलायचं आहे पुस्तकात सांगितल्याप्रमाणे. अशा प्रकारे तुम्ही पूजा करून देवाची 5 अध्याय दिलेले आहेत, त्यात ते वाचायला सुरुवात करायची आहे. हे जे 5 अध्याय आहे ते खूप छोटे आहे, पण यातला जो चौथा अध्याय आहे तो बऱ्यापैकी मोठा आहे. तुम्ही हे संपूर्ण अध्याय एका तासभरात वाचू शकता आणि खूप सोपी आणि साध्या पद्धतीने याच्यामध्ये पूजा करायला सांगितलेली आहे. इथे माझे संपूर्ण अध्याय जे आहे ते वाचून झालेले आहे. कमीत कमी मला अर्धा ते पाऊण तास लागलेला आहे, जास्त वेळ लागलेला नाही आहे. इथे पूजा वगैरे झाल्यानंतर मी पोथी वाचून आरती वगैरे करत आहे. आरती वगैरे कापूर वगैरे दाखवून आता पाणी फिरवून दिलेलं आहे. आता इथे माझी जी पूजा आहे ती संपूर्ण झालेली आहे आणि जी पूजा आहे ती खूप छान शांततेत पार पडली. आदिराने मला काहीही त्रास दिलेला नव्हता. अशा प्रकारे माझी पूजा ही संपन्न झालेली आहे. खूप छान अशी माझी पूजा झालेली आहे आणि अधिराने मला खूप छान आज मदत केलेली आहे. तिच्या मदतीमुळे ही माझी पूजा झालेली आहे. तुम्ही बघू शकता पूजा छान मांडली, पण त्याच्यामध्ये एक कमी होती, ती तुम्ही पाहिलीच असेल की याच्यामध्ये मी काय कमी आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की याच्यामध्ये काहीतरी कमी आहे तर मला नक्की कमेंट करून सांगा की याच्यामध्ये मी काय विसरली आहे.
संपूर्ण पूजा झालेली आहे आणि आता पूजा झाल्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवेल आणि मग पूजाची जी सांगता आहे ते करेल. संपूर्ण पूजा आत्ता झालेली आहे आणि पूजा केल्यानंतर खूप प्रसन्न वाटते, खूप मस्त वाटते. आणि मी सिंपल अशी साडी वेअर केली, अशी तयार झालेली होती.
आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.